कोल्हापूर जिल्हा उत्तर अंतर्गत तालुका शिरोळ येथे ग्रामशाखा तेरवाड, ग्रामशाखा कोंडिगिरी, ग्रामशाखा दानवाड, ग्रामशाखा उमळवाड येथे प्रवचन झाले. यावेळी केंद्रीय शिक्षक संतोष भुयेकर, बौद्धाचार्य संदीप घोलप, बौद्धाचार्य विजय श्रावस्ती, बौद्धाचार्य संदीप मोहिते यांनी प्रवचन दिले. यावेळी जिल्हा पर्यटन उपाध्यक्ष शीतल कांबळे, त्याचबरोबर महिला संरक्षण उपाध्यक्षा हर्षवर्धना भुयेकर, तालुका अध्यक्ष बबन कांबळे, महिला अध्यक्षा मंगलताई कांबळे, देवराज माने व उपासक उपासिका उपस्थित होत्या. कोल्हापूर जिल्हा उत्तर तालुका शाखा हातकणंगले येथे शाखा साजनी, ग्रामशाखा कुंभोज येथे वर्षावास प्रवचन पुष्प तिसरे घेण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष राजेंद्र भोसले, केंद्रीय शिक्षिका शशिकला माणगावकर, राजश्री भोसले, जिल्हा कोषाध्यक्ष सतीश माणगावकर, दादासू गायकवाड, रमाकांत काकडे, दिनकर कांबळे, अमर जिरगे, संजय डोंगरे व महिला आणि पुरुष उपासक उपासिका उपस्थित होत्या. कोल्हापूर जिल्हा उत्तर अंतर्गत तालुका पन्हाळा येथे ग्राम शाखा नालंदा बौद्ध विहार आरळे, ग्रामशाखा काखे येथे प्रवचन मालिका पुष्प तिसरे गुंफण्यात आले. यावेळी बौद्धांची पवित्र स्थळे याविषयी केंद्रीय शिक्षक आयुष्मान डॉक्टर राज शितुरकर यांनी प्रवचन दिले. त्यावेळी तालुका कोषाध्यक्ष अविनाश वाणी, संस्कार उपाध्यक्ष संपत घोलप, आनंदा सोरटे, भारत सोरटे, बाबासाहेब सोरटे व पुरुष महिला उपासक उपासिका उपस्थित होते. BSI news Kolhapur प्रतिनिधी संतोष भुयेकर.